नमस्कार मित्रांनो, आज मी एक छोटंसं पण खूप महत्त्वाचं काम करायला आलो आहे, रक्तदान. कारण रक्तदान हेच महादान आहे. रक्तदान करण्यासाठी वय किमान 18 वर्ष पूर्ण असावे, वजन किमान 50 किलो किंवा त्याहून अधिक असावे, हिमोग्लोबिन 12.5पेक्षा जास्त असावे, मागील रक्तदानानंतर 3 महिने पूर्ण झालेले असावेत, सध्या ताप, सर्दी, खोकला किंवा कोणताही आजार नसावा, दारू सेवन रक्तदानाच्या 24 तास आधी केलेलं नसावं, पुरेशी झोप आणि हलका आहार घेतलेला असावं. सत्य सांगायचं झालं तर रक्तदान करताना अजिबात भीती वाटत नाही. फक्त 10-15 मिनिटाचा वेळ आणि कोणाचं तरी जीवन वाचू शकतं. मित्रांनो, जर तुम्ही अटी पूर्ण करू शकत असाल तर नक्की रक्तदान करा. आज नाही तर उद्या, पण नक्की करा. Today you donate blood, tomorrow you save the life. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि हा संदेश जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा. कारण लक्षात ठेवा, तुमचा एक छोटासा शेअर कोणाचं तरी अमूल्य जीवन वाचवू शकतो. धन्यवाद. रक्तदान करा, जीवन वाचवा.